무 사는지 알아 नमस्कार आज तुमच्याशी तुमच्या समोर माध्यमांसमोर येण्याचा विषय नवी मुंबई संदर्भात अनेक बातम्या अनेक स्टेटमेंट माध्यमांमध्ये कालपासून सुरू आहे परमेश्वराची आण घेऊन किंवा त्याच्या समोर त्याच्यावर हात ठेवून आपल्याला दुसऱ्याला नालायक म्हणण्याचा अधिकार आहे का नालायक कुणाला म्हणतात नालायकगिरी काय असते तो प्रश्न स्वतःला त्यांनी विचारायला पाहिजे त्यांनी आत्मपरीक्षण करायला पाहिजे त्यांची स्वतःची योग्यता लायकी त्यापूर्वी नवी पुरती मर्यादित होती माहिती होतं परंतु त्यानंतर अख्ख्या महाराष्ट्राला अख्ख्या हिंदुस्थानाला कळलेलं आहे त्यांनी एखाद्यावर अशा पद्धतीने आरोप करणं चुकीचं आहे आणि त्याचा निषेध करण्याकरता आम्ही या ठिकाणी आपल्यासमोर येतोय आमचे जिल्हा प्रमुख आहेत किशोर पाटकर हे आमचे नवी मुंबईचे जिल्हाप्रमुख आहेत गेली वीस वर्ष ते देवी मध्ये नगरसेवक आहेत तेच आपल्याला आपल्या समोर या संदर्भात बोलते आज शिंदे साहेब हे प्रत्येक माणसाच्या मना मनात आहेत लहान मुलं त्यांना बघितले काय शिंदे काका म्हणून पळत जातात शिंदे साहेब कुठे दिसले काय आज असं बन भरून येते त्यांना बघून एक चांगला माणूस चालला आहे देव माणूस चालला आहे अनाथांचा नाच चालला असे स्वतःच त्यांना काय काय उपमा देतात भेटत असतात त्या बद, त्या माणसाबद्दल एखादा माणूस ज्याच्यावरती स्वतःवरती किती घाणेडे गुन्हे दाखल झाले होते गेल्या वर्षी आणि दोन महिने फरार राहायला पडलं होतं जामिनासाठी म्हणजे जितका वाईटातला वाईट गुन्हा आहे तो दाखल झाला होता असा माणूस आज जर आमच्या शिंदे साहेबांना बोलत असेल आहेत तर त्या माणसाने पहिले स्वतः काही काही कारणामे केलेले आहेत नवी मुंबई महाराष्ट्रात त्यांचे ते त्यांचे ते फोटो त्यांचे ते व्हिडिओ हे जर दाखवायला गेलं तर तीन तास पण कमी पडतील आणि जर असं शिंदे साहेबांबद्दल असं घडी घडी वैयक्तिक वाईट बोललं गेलं तर ह्याच्या पुढे मग तो अख्खा सिनेमाच आम्हाला महाराष्ट्राच्या जनतेला दाखवायला पडेल का ह्यांच्या अख्ख्या फॅमिलीचे तसे पोस्टर ते फोटो बाहेर आलेले आहेत आणि हे असे जर आमच्या देव माणसाला असे बोलत असतील तर अत्यंत वाईट आहे तर ह्याच्या अगोदर असं कधी ते कधी बोलताना आम्ही बघितलं नव्हतं पण आता जी पातळी सोडलेली आहे त्यांनी त्याचा आम्ही पुन्हा निषेध करतो आणि शिंदे साहेबांबद्दल आता परत परत असं बोलत राहिलं तर आमच्याकडनं पण त्यांनी अशी अपेक्षा करू नये की आम्ही हातचं राखून बोलणार आम्ही सर्व ओपन करू आणि अख्ख्या नवी मुंबईच्या जनतेने ते सर्व बघितलेलं आहे ते पुन्हा बघण्याची वेळ येणार आता अनेक विषय संदर्भात म्हणजे आता किशोरजी पाटकर म्हणाले की ज्या शिंदे साहेबांकडे महाराष्ट्रातील लाखो महिला करोडो महिला लाडका भाऊ म्हणून संबोधलं जात त्यांच्या संबंधित असे उद्गार काढणं खरं उद्गार कोण काढतय तर त्यांचा लेखाजोखा यापूर्वी नवी मुंबईतल्या गल्लोगल्ली माहीत होता तो महाराष्ट्रापर्यंत पोहोचलेला आहे ते अशा पद्धतीने वक्तव्य करताय चुकीचं आहे त्याचबरोबर त्यांनी आणखी एक आरोप केलेला आहे की नवी मुंबईमध्ये एफ एस आय वाढवला नवी मुंबईची वाटोळे केलं बर्बाद केलं या संदर्भात नवी मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये गेले कित्येक वर्ष नगरसेवक असणारे द्वारकानाथ भोईर चौदा गाव जो ग्रामस्थांचा विषय आहे या संदर्भात पण त्यांनी एक भूमिका व्यक्त केलेली आहे या संदर्भात द्वारकानाथ भोईर आपल्यासमोर संपूर्ण नेते अनुषंगातून त्या ठिकाणी वातावरण तयार करण्यासाठी कष्ट घेत आहेत परवाच्या दिवशी चार दिवसापूर्वी नव्यामुळे मध्ये आमचे शिवसेनेचे मुख्य नेते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनी युतीच्या अनुषंगातून त्या ठिकाणी वातावरण तयार व्हावं हो आणि नवी नवीन महानगरपालिकेवर त्याचप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रात युतीचा भगवा झेंडा फडकावा अशा अनुषंगातून त्यांनी संपूर्ण कार्यकर्त्यांना संदेश दिला आणि अशा प्रकारे संपूर्ण वातावरण तयार होत असताना नवीन मुळी मात्र त्या ठिकाणी इतिला अनुकूल न राह वातावरण अशा प्रकारचे काही स्टेटमेंट किंवा व्यक्तिगत आरोपाचे स्टेटमेंट त्या ठिकाणी गणेश नाईक साहेब त्या ठिकाणी करतायत खरं म्हणजे आम्ही त्यांना पूर्वीपासून आदराने पाहत आलेले आहे त्यांच्याकडे पाहून काही लोक राजकारण शिकले आणि त्याच्यामुळे मोठा वरिष्ठ नेता त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या राजकारण आहे आणि त्यामुळे एक वेगळ्या प्रकारची प्रकल्पता त्या ठिकाणी त्यांना बोलण्यामध्ये आणि याच्यामध्ये यायला हवी होती परंतु ती त्यांच्या गेल्या दीड दोन तीन महिन्याच्या अवधीच्या या राजकारणामध्ये सातत्याने त्या बोलण्यामध्ये दिसून येत नाही खरं म्हणजे वास्तविक पाहता तर म्हणजे आपण दोन हजार चौदा साली महानगर महानगरपालिकेची सार्वत्रिक जी काही महासभा होते त्या महासभेमध्ये आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी एफ एस आय नवीला वाढून मिळवा मिळावा हे नवींबई मध्ये क्लस्टर व्हावं ही कोणाची भूमिका होता त्यावेळेस कोणाचा महापौर होता हे त्यांनी पाहिलं पाहिजे आणि आज नवीन बी डेव्हलप होऊन आज जवळजवळ चाळीस पन्नास वर्ष होऊन आलेले त्या बिल्डिंगची काय अवस्था आहे त्यामुळे लोकांचं त्या ठिकाणी असलेल्या घरांमध्ये सुधारणा व्हावी आणि जी काही सुधारणा होताना जो एफ एस आय त्या ठिकाणी येणारी लोक त्या ठिकाणी संपूर्णपणे नियोजन महानगरपालिका आणि शासन सक्षमपणे त्या ठिकाणी करायला तयार आणि असं असताना नवीन बी च्या अनुषंगातून एफ एस आयच्या अनुषंगातून आदरणीय शिंदे साहेबांनी वेगवेगळ्या एफ एस निर्णय घेतले आणि ते लोकांच्या गरजेनुसार घेतलेले आहेत लोकांना पूरक असे घेतलेले आहेत स्थानिक प्रकल्पग्रस्तांच्या अनुषंगातून त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे आणि ही सर्व सर्व निर्णय पूरक असताना लोक त्या ठिकाणी आनंदाने त्या ठिकाणी घरामध्ये घरांची मागणी त्या ठिकाणी पूर्ण होत असताना अशा प्रकारे म्हणजे आपणच मागणी करायची आणि आपणच आपल्या काही लोकांना त्या ठिकाणी संधी उपलब्ध होत नाही म्हणून आपणच तो निर्णय चुकीचा कसा आहे हे लोकांसमोर बोलणं हे चुकीचं आहे त्याचबरोबर चौदा गाव चौदा गाव हे आमचे सगळेचे स्थानिक पुत्र आहेत स्थानिक पुत्रांच्या पुत्रा अनुषंगातून चौदा गाव हे एकोणीसशे पंच्याण्णवचा आपण इतिहास पाहिला तर एकोणीशे पंच्याण्णव हो साली ते स्वतः मंत्री होते आमदार होते त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी नवीन सार्वत्रिक निवडणुकीमध्ये चौदा गाव हे समाविष्ट झाले होते तिथले नगरशोक निवडून आले होते त्यानंतर काही दोन हजार नऊ साली त्यानंतर ते वगळण्यात आले परंतु त्यानंतर पुन्हा महानगरपालिकेमध्ये ठराव करण्यात आला चौदा गाव समाविष्ट करतो त्यावेळेस महापौर बोलत होते मग त्यावेळेस चौदा गाव समाविष्ट केले जातील तर किंवा भोजा पडणार हे त्यावेळेस सुचलं नाही का म्हणजे आपल्याला अनुकूल असं वातावरण नाही म्हणून आपण विरोध करायचा हे चुकीचं आहे चौदा गाव समाविष्ट केल्यानंतर आता शासन सुद्धा त्या ठिकाणी निधी उपलब्ध आहे मागे परवाच्या दिवशी माननीय उपमुख्यमंत्री साहेबांच्याकडे बैठक झाली खासदार साहेब उपस्थित होते त्यामध्ये शासनाने त्या ठिकाणी मान्य केलेले आहे आता त्वरित सत्तर कोटीचा निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहे मग ज्यावेळेस शासन त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून भविष्यामध्ये चौदा गाव त्यावेळेस सिटी डेव्हलपमेंट डेव्हलपमेंटच्या माध्यमातून महसुलाच्या माध्यमातून त्या ठिकाणी जेव्हा शासन महानगरपालिका त्या ठिकाणी करत आहे तेव्हा तो पूर्वी होते म्हणून आता घेतलेले आहे कोणाचे प्रेमाखातील घेतलेले नाही तर त्या लोकांची मागणी होती तिथले स्थानिक भूमिपुत्रांची मागणी होती आणि भूमिपुत्रांना आवश्यक म्हणून आपण भूमिपुत्रांचे हो। नेते आहोत त्या नेत्यांना जर न्याय मिळून द्यायचा होता मग गेली पंधरा वर्ष आपण त्यांना न्याय का मिळून दिला नाही मग इतर महान्ता तुम्ही शासनामध्ये होते मग शासनामध्ये त्यांना इतर महापालिकेच्या अनुषंगातून आपण निर्णय मिळवून द्यायला पाहिजे होता मग जर का पूर्वी हो आपल्याकडे होते तर आता समाविष्ट झाले तर समाविष्ट होताना जी काय त्या ठिकाणी नियोजन अनुषंगातून असेल जी बैठक झाली त्यानुसार भविष्यामध्ये सुद्धा बैठकी होती म्हणून अंडाठाई चौदा गावचा बोजा चौदा गावचा बोजा ठीक आहे त्या ठिकाणी जे काही इन्फ्रास्ट्रक्चर उभं करावं लागणार आहे पण त्या ठिकाणी शासनाच्या मदतीतून सुद्धा त्या ठिकाणी करता येईल त्याचबरोबर त्या ठिकाणी इतर गोष्टीची करायच्या माध्यमातून आपल्याला मिळणारी गोष्ट आहे ना म्हणून आणाठाई चौदा गावचा मुद्दा एफ आयचा मुद्दा म्हणजे आपल्याला अनुकूल नाही म्हणून आपण दोष द्यायचा आणि जेव्हा आपल्याला अनुकूल असं तेव्हा त्याचा आपण पाठपुरा करायचा मागणी करायची हे योग्य ठरत पणा हा गणेश नाईकांचा समोर येतोय स्वतःला नवी ते राजा समजत होते परंतु केवळ नवी उपयोग स्वतःसाठी आणि स्वतःच्या सत्ते करता केला असं लोक म्हणतात नवी प्रश्न असतील नवी ही स्थानिक भूमिपुत्र याचबरोबर माथाडी कामगार कामगार वस्ती यामधील जनता नागरिक त्या ठिकाणी राहायला गेलेली आहे चिडकोनी घर बांधली जुनी झाली धोकादायक झाली आणि पुन्हा पूर्वी साडेतीनशे चारशे साडेचारशे स्क्वेअर फुटाचं साडेपाचशे स्क्वेअर फुटाचं घर होत मुलं वाढली मुलं झाली संसार वाढला घर अपुरं पडू लागलं प्रत्येकाला वाटत माझं स्वतःच आणि माझ्या मुलाला घर असावं लोकांची हो। ऐपत नाहीये त्या ठिकाणी पुन्हा नव्याने बिल्डिंग बांधलं मग रिडेव्हलपमेंट येतं मध्ये बिल्डर येतो मग बिल्डर आहे तके, तीश तके, तीश तके, त्या माणसाला वीस टक्के तीस टक्के चाळीस टक्के वाढ देतो त्या माणसाचं तीन चार वर्ष कामकाज जेव्हा बिल्डिंगचं सुरू होतं त्यावेळी त्या खोलीचं भाडं देतो आणि त्यामुळे रिडेव्हलपमेंटला चालना त्या ठिकाणी मिळाली आणि त्या माणसाला ला त्या लाभार्थ्याला फुकट घर मिळते आणि त्याकरता तो काही समाजसेवा करत नाही बिल्डर त्याकरता एफ सीसआय वाढवणं गरजेचं असतं असलेल्या जागेवर आता हा जो एपीसआय जो वाढलेला आहे त्यामुळे मूळ नवी मुंबई फुकट घर मिळणार आहे चांगलं घर मिळणार आहे मोठं घर मिळणार नाईक साहेबांना याची अडचण काय नाईक साहेबांना काय खटकतय स्वतःच्या बिल्डर लोकांना नवी नागरिक कामं देत नाहीयेत म्हणून त्यांना त्रास आहे का हा मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे एकनाथ शिंदे साहेबांनी नवी स्थानिक भूमिपुत्र असतील माथाडी कामगार असतील अनेक जा नी वसाती नी जा का जा वर्ष प्रलंबित असे विषय कंदोनियम अंतर्गत ज्या सिडकोनी बांधलेल्या वसाहती आहेत माताडी कामगारांच्या त्या ठिकाणी महानगरपालिका काम नाही करत म्हणलं निसारण टॅक्स घेते पाण्याचे टॅक्स भरते त्या ठिकाणी काम नाही करत गेले वीस ते पंचवीस वर्ष शिंदे साहेबांनी निर्णय घेतला त्या ठिकाणी महानगरपालिकेने काम करायला पाहिजे चुकीचा निर्णय घेतला का तुम्ही जर इतके वर्ष नवी मुंबईचे राजे स्वतःला समजता तुम्ही मंत्री होतात पालकमंत्री होतात का नाही हे सगळं निर्णय घेतले त्यामुळे नवी मुंबईतील जनते स्थानिक भूमिपुत्रांचा गरजेपोटी बांधलेली घरं आहेत केव्हा निर्णय झाला परंतु अद्यापही त्या निर्णयामध्ये क्लॅरिटी नव्हती शिंदे साहेबांनी त्यासाठी बैठक घेतली शिंदे साहेबांनी स्थानिक भूमिपुत्रांवरचा अन्याय दूर केला अनेक विषय आहेत धोकादायक इमारतींचे विषय असू द्या एफ चा विषय असू द्या गरजेपोटी बांधलेल्या घरांचा विषय असू द्या हे सर्व निर्णय एकनाथ साहेबांनी सोडवले आणि याचा राग तुम्हाला याचा मत्सर अरे नवी युतीमध्ये आपण आहात तुम्ही पण श्रेय घ्या परंतु केवळ एक ठाण्यातील कार्यकर्ता मुख्यमंत्री झाला उपमुख्यमंत्री झाला पालकमंत्री आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्याला स्वतःच एक वेगळं स्थान आहे याकरता एक जलन असते जळणं त्यांचा मुलगा खासदार झाला तीन वेळा खासदार आहे हो निवडून आलाय पण एवढे जळायला पाहिजे तुम्ही यातून तुमची जलन या ठिकाणी दिसून येते त्यामुळे नाईक साहेबांना माझं मी साहेब आजही म्हणतोय एक इशारा आहे की आपण ज्येष्ठ आहात अशा पद्धतीची वक्तव्य केली तर नाहीला जाणे आम्हाला सुद्धा अशाच पद्धतीने बोलावं लागेल सर्वसाधारण कार्यकर्ता सर्वसाधारण महिला आघाडीचे आमचे कार्यकर्ता युवासेनेचा कार्यकर्ता तुमच्या विरुद्ध बोलेल तुमच्या ह्या वयाला ते न शोभणार आहे एवढंच मला या ठिकाणी सांगायचं अनिकेत काही बोलतो या देशा मा देशामध्ये महायुती आहे राज्यात महायुती आहे लोकांसमोर आम्ही महायुती म्हणून लोकसभेला गेलो लोकांसमोर महायुती म्हणून विधानसभेला गेलो महानगरपालिकेला स्थानिक स्वराज्य संस्थेला सुद्धा महायुती म्हणून आम्ही जाणार आहोत अशी आमचे नेत्यांची भूमिका आहे आणि नेत्यांची भूमिका ही आमची भूमिका हे आम्ही मान्य करतो आम्ही काही कटोरा घेऊन त्यांच्या पाठीमागे फिरत नाही आहोत की आमच्याशी युती करा तुम्ही भाजप असाल भाजपाचे प्रदेशाध्यक्ष असाल तुम्हाला जर भारतीय जनता पार्टीने अधिकार दिले असेल तर जाहीर करा ना की नवी मुंबईत आम्ही युती तोडली आम्हाला नाही करायचंय आम्ही काय कटोरा घेऊन तुमच्या पाठीमागे फिरत नाही आहोत परंतु आमचे नेते म्हणतात महायुतीचे नेते म्हणतात की या राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेला युती होईल आम्ही सुद्धा तेच म्हणतोय ज्यावेळी नेते म्हणतील नवी युती नाही तर आम्ही म्हणू युती नाही परंतु आमचं स्टेटमेंट कायम असणार आहे की नेते जोपर्यंत निर्णय घेत आहेत की या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेला महायुती असेल आम्ही हेच म्हणणार कारण आम्ही पक्ष मानणारे आहोत पक्षाच्या नेत्यांना मानणारे आहोत नाईक साहेबांसारखं समोर एकनाथ शिंदे साहेबांच्या विरोधात बोलायचं आणि पाठीमागे आपल्याच पक्षांच्या नेत्यांच्या विरोधात बोलायचं भाजपच्या पक्षांच्या नेत्यांच्या विरोधात बोलायचं त्या ठिकाणचा मूळ जो भाजपवाला आहे मूळ भाजपचे पदाधिकारी आहे मूळ भाजपचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना विचारा आर एस एस विश्व हिंदू परिषद यातील लोकांना विचारा की भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांविषयी त्यांचं काय मत आहे समोर एक काय आणि पाठीमागे एक काय आम्हाला त्यात जास्त खोलात जायचं नाहीये पण तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की महायुती म्हणून महाराष्ट्रामध्ये आपण सत्तेत आहोत हो, आणि पुन्हा मी तेच सांगतो एकनाथ शिंदे साहेबांनी जर त्यावेळी बेरिंग केली नसती स्वतःचे मंत्रिपदावर लात मारून चाळीस आमदार खासदार घेऊन बाजूला गेले नसते तर या महाराष्ट्रामध्ये मा महायुतीची सत्ता आली नसती आणि ती सत्ता आली नसती तर पुन्हा येणाऱ्या ज्या झालेल्या निवडणुकीमध्ये गणेश नाईक मंत्री झालेच नसते त्यामुळे ही जी काही त्यांना लॉटरी लागलेली आहे एकनाथ शिंदे साहेबांनी भूमिका घेतली म्हणून लागलेली हे त्यांनी विसरू नये गणेश या वक्तव्यामुळे माहिती वक्तव्य भाजपच्या माझ माझ भाजपच्या पक्षश्रेष्ठीला विनंती आहे की तसाच तसं बऱ्याचदा होत आपण आपल्या नेत्यांना समज द्यावी काही नेत्यांशी बोललेलो आहे आपल्या नेत्याला समज द्यावी की अशा पद्धतीने आमच्या नेत्यावर टीका करू नये आणि अशा पद्धतीने टीका केलेली आहे महायुतीचा खासदार आहे तरी सुद्धा शेवटी नेत्या पुढे आम्ही स्वतःची खासदारकी सुद्धा लावू शकतो आमच्या नेत्याच्या बाबतीत जर अशा पद्धतीने वक्तव्य जर करणार असतील तर आम्हाला सुद्धा आमच्यातला कार्यकर्ता हा जागा का आहे कायम आहे आम्ही सुद्धा तशाच पद्धतीने उत्तर देऊ जशास तसे शेवटी आम्ही हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब है, ठाकरे यांची अनुयायी आहोत धर्मवीर दिघे साहेबांच्या शिकवणीतून आम्ही तयार झालेले आहोत आमच्या नेत्याच्या संदर्भात जर चुकीची वक्तव्य केली तर त्याच्या दहापट वक्तव्य आम्ही चुकीची करू शकतो हे मी या प्रेस कॉन्फरन्सद्वारे देऊ शकतो उत्तर देऊ शकतो बघा रामदास केलेलं आहे ते सगळ्यांसमोर केलेलं आहे पक्षाच्या व्यासपीठावरून हे वक्तव्य केलेलं आहे आणि त्यांनी म्हटलेलं आहे हे जर खोट असेल तर उद्धवजींनी त्याचं उत्तर द्यावं अनिल परब कशाला त्यासाठी बोलतात उद्धवजींनी उत्तर द्यावं ना उद्धवजींनी उत्तर द्यावं हे खरं आहे ते खोटं आहे ते

हे बघा नार्को टेस्ट ची मागणी कुठल्या विषयावरती कोणी केली होती काल रामदासबाईंनी केली होती पवार साहेबांचं उदाहरण दिलं होतं त्यांनी पवार साहेबांनी काय बोललं होतं पवार साहेबांना घ्या त्याच्याबद्दल प्रतिक्रिया घ्या उद्धवजींनी उत्तर दिलं आणि काहीतरी कोणीतरी उद्या काही म्हणणार ना कोणी याला मारायचा प्रयत्न कोणी कोणी त्याला मारायचा प्रयत्न केला हे पुरावे आहेत का तुमच्याकडे सगळे आरोप आहेत मजबुरी बघा एकनाथ शिंदे साहेब कधीही अशा पद्धतीने कुणावर आरोप करत नाहीत आतापर्यंत तुम्ही इतिहास बघा कधीही ते मी काय केलं मी किती काम केलं ते लोकांना सांगत असतात आतापर्यंत उद्धव ठाकरे संजय राऊत यांनी केलेल्या आरोपांना कधीही त्यांनी उत्तर दिलेलं नाहीये आणि ते समर्थ आहेत त्यांना जर आरोप करायचे असतील तर ते स्वतः आरोप करू शकतात उद्धव ठाकरे यांच्यासारखे ते ऑनलाईन नेते नाही आहेत संजय राऊतांच्या खांद्यावर बंदूक ठेवून आरोप करायला एकनाथ शिंदे एकना नाहीये एकनाथ शिंदेना जर आरोप करायचे असतील तर ते स्वतः आरोप करतील आणि त्यांच्या पोट त्या पोतडीमध्ये खूप काही आहे त्यावेळी आरोप करायची वेळ येईल तेव्हा उद्धवजी आपण कदाचित महाराष्ट्र सोडून जा एवढी शिदोरी एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांना दुसऱ्याच्या तोंडून आपल्यावरती आरोप करायची गरज नाही हे बघा आरोप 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 याचा भाऊ केला जातोय त्यांनी प्रसंग सांगितलेला रामदासबाईनी असा असा प्रसंग झाला होता आरोप नाही केलेले असा असा प्रसंग झाला होता दोन दिवस लेट बाळासाहेबांचा मृत्यू जाहीर केला यामागची कारण काय हा त्यांनी प्रसंग सांगितलेला त्या प्रसंगाचं स्पष्टीकरण त्यांनी द्यावं त्यांनी सांगितलंय स्पष्टीकरण द्या म्हणून करा त्यांनी आहे तुम्ही सुद्धा प्रश्नाला पुढे असं विचारायचं खरोखरच दोन दिवसानंतर बाळासाहेबांचा मृत्यू जाहीर केला होता का तुम्ही तेव्हा मातोश्रीवरती होतं तेव्हा तुम्हाला काय सांगण्यात आलो बघा त्यावेळीची जी परिस्थिती होती बाळासाहेबांच्या मृत्यू विषयी आपल्याच माहिती आहे तीन चार दिवसच बाळासाहेब गेले वगैरे अशा बातम्या येत होत्या त्याच्यामुळे नक्की आतमध्ये जायला कोणाला परवानगीच नव्हती त्याच्यामुळे नक्की काय झालं आतमध्ये परंतु त्या आठवड्याभर त्या बातम्या चालू होत्या गेले आहेत गेले आहेत अशा पद्धतीच्या बातम्या त्यावेळी सुरू त्या सगळ्यांना माहिती सगळ्यांना माहिती आहे की जी काही काढायला डायरेक्ट शिवाजी पार्कला नेणार होते त्या प्रसंगाला निश्चित हवं हे शेवटी आम्ही आम्ही छोटे कार्यकर्ते नगरसेवक म्हणून आतमध्ये आणि आम्ही काही शेटजीचे पोर नव्हतो त्याच्या आतमध्ये राहायचं चुत्करी होतो चार पाच दिवस मातोश्रीच्या दरवा गेटच्या बाहेर आम्ही आतला विषय काही माहिती नाही त्याच्यामुळे परंतु अंतयात्रा डायरेक्ट शिवाजी पार्कला घेऊन जायचं ही चर्चा होती तर काही नेत्यांनी विरोध केला की अंत्ययात्रा मातोश्री कलानगर पासूनच निघायला पाहिजे ही चर्चा त्या ठिकाणी होती ती आमच्या कानावर आहे शेटजींची मुलं नसल्यामुळे आम्ही आतमध्ये काय चाललंय हे आम्हाला माहित नाही मुंबईमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना असा वाद होतोय नवी मुंबईमध्ये शिवसेना विरुद्ध भाजप असा बांधलं होतोय तुम्हाला असं वाटतं का लोकसभा विधानसभेपेक्षा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या जास्त गाजणार आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या नक्की नेहमीच गाजतात कारण डेली जे काही विषय असतात किंवा कार्यकर्ता हा जो विषय प्रत्येक पक्षाचा कार्यकर्ता हे पक्षाचं अंग असत ताकद पक्षाची त्या कार्यकर्त्यांवर असते प्रत्येकाला वाटत की आम्हाला संधी मिळायला पाहिजे पण युती असते की कोणाला तरी त्याग करावा लागतो त्यासाठी नेत्यांनी सुद्धा शेवटी महानगरपालिका नगरपालिका यामध्ये जी पक्षाची ताकद असते ती विधान